बातमी महत्त्वाची सांगलीमधून येते. आज दिनांक 25 जुलै रोजी संध्याकाळी 7 वाजता कोयना धरणाच्या सांडव्यावरून 20,000 क्युसेस विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामध्ये वाढ करण्यात येईल असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. धरण पायथा विद्युत गृहामधील 1050 क्युसेस विसर्गासह कोयना नदीमधील एकूण विसर्ग 21,050 क्युसेस आहे. कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदी पात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीकाठच्या भागामध्ये पूर परिस्थिती निर्माण झालेल्या परिसरातील शाळांना 26 जुलै रोजी सुट्टी देण्यात आली आहे आणि हा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे.
सर्व सांगली जिल्ह्याच्या रहिवाशांना माझा नमस्कार. मी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी सांगली बोलतोय. आपल्याला माहिती आहे, मागील 2-3 दिवसापासून खूप पाऊस होतोय आपला सांगली जिल्ह्यातला. आता येणाऱ्या दिवसामध्ये देखील पाऊस जास्त होण्याची शक्यता आहे. तो त्या म्हणून आपण काही इम्पॉर्टंट सूचना देण्यात येत आहे. तो सर्व नागरिकांनी सतर्क राहावा आणि त्या सूचनाचं पालन करावा. पहिलं, आपला कोयना धरणातून आपल्याला माहिती आहे तिथे भरपूर पाऊस पडत असल्यामुळे कोयना धरणातून विसर्ग थोडा वाढलेली आहे. तर आज 4 वाजताला 10,000 क्युसेकच्या वाढ केलेली आहे आणि आता 7 वाजता नंतर देखील अजून एक 10,000 असा एकूण 20,000 क्युसेक्स आपण वाढतोय. सदर पाणी आपल्या जिल्ह्याला यायला 18 ते 24 तास लागतील. तर सध्या आयर्विन पूलच्या लिमिट आहे 33 फुटाकडे आहे आणि हे उद्या दुपारापर्यंत हा 35 ते 38 पर्यंत जाण्याची शक्यता आहे. सो देअरफोर ते जे लो लाईंग एरियाज आहे महानगरपालिका क्षेत्रातील आणि काही ग्रामीण भागातलं जे नदीकाठचे जे गाव आहे त्यामध्ये काही पाणी येण्याची शक्यता आहे. तर याच्यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करतोय की जेव्हा जेव्हा प्रशासन आपल्याकडे येऊन आपल्याकडे विनंती करेल त्यावेळेस आवश्यकतेनुसार त्यांना सहकार्य करावा. जर त्यांनी तर उद्याच्या थोडा पाणीच्या पातळी वाढू शकतो, काही ठिकाणी मध्ये पाणी येऊ शकतं. याचा अर्थ असा नाही की सगळ्याकडे पाणी येणार आहे, फक्त आपण वॉच करत राहा आणि सतर्क राहा. आता सांगली जिल्ह्यातलं जे काही पूल आहे, बंधारा आहे, तिथे त्याच्या 100 मीटरच्या परिसरामध्ये विनाकारण कोणी फिरणार नाहीये. त्याच्यासाठी आम्ही भारतीय न्याय संहिताचा 163 म्हणजे जुना 144च्या कलमान्वये आपण प्रतिबंधक आदेश काढण्यात आलेली आहे. सो देअरफोर सर्वांना विनंती आहे, कोणी विनाकारण नदीच्या काठीवरती, बंधारावरती, पुलावरती कोणी जाऊ नये. जर गेल्यास तर कडक कारवाई करण्यात. आणि महानगरपालिका क्षेत्रासह टोटल पलूस तालुका आणि टोटल वाळवा तालुका आणि total Shirala taluka as a precautionary measure म्हणून, म्हणजे पुन्हा होणाऱ्या काही टाळायचं म्हणून आपण ही चारू तालुक्याला उद्याच्या दिवशी सर्व प्रकारच्या शाळा, प्राथमिक असतील, माध्यमिक असतील, हायस्कूल असतील, college, private, government, aided, unaided, including anganwadi, हा सगळ्यांना उद्यासाठी आपण सुट्टी जाहीर करतोय. तर सर्व पालकांना देखील सूचना आहे, कोणी मुलांना घेऊन बाहेर पडू नये, आपण घरातला राहावा आणि आपला सिच्युएशन बघत चलावा, कोणी पॅनिक राहायचं गरज नाही. सर्व जर शिफ्टिंग करायच्या वेळ आली तर शासन आणि प्रशासन सर्व सुसज्ज आहे. फक्त ते फक्त प्रशासनाकडनं येणाऱ्या सूचनावरच आपण सर्वांनी विश्वास ठेवावे. कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये. आणि जर आपल्या प्रशासनाकडनं तुमच्याकडे विनंती घेऊन आला की तुम्हाला शिफ्ट करायचं आहे, ते कृपा करून शिफ्ट करावा. त्याच्यासाठी निवारा केंद्रामध्ये सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. जनावरांसाठी देखील आपण स्पेशल व्यवस्था करण्यात आलेली आहे. सो देअरफॉर सर्व सांगली जिल्ह्याचा रहिवाशांना माझा पुन्हा विनंती आहे, पॅनिक होण्याचा गरज नाही, भीती होण्याचा गरज नाही, घाबरा होण्याचा गरज नाही, परंतु सतर्क राहावा आणि वेळोवेळी प्रशासनाकडून देण्यात येत असलेल्या सूचनाची पालन.